Pulgaon Congress कमिटीद्वारे राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांची पुण्यतिथी गांधी बलोधान येथे आदरांजली व्यक्त करून व प्रार्थना सभा घेऊन साजरी करण्यात आली. महात्मा गांधीजी यांचे विचार हे भावी पिढीने आत्मसात करावे असे उद्गार जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष रमेश सावरकर यांनी व्यक्त केले. महात्मा गांधीजींची प्रार्थना वैष्णव जनतो तेने कहिये जे पीर पराई जाने रे याचे सामूहिक पठण करण्यात आले. यावेळी सुनील ब्राह्मणकार, रमेश सावरकर, पवन साहू, नोमान अली बोहरा, इक्बाल भाई, रमेश शर्मा, अश्विन शहा, राजन ढोमने, देवा सहारे, सनी ढोमने, चंद्रकांत पवार, संजय डबोडे, भगवान सिंग ठाकूर, राजेश खोडे, दीपक छालीवाल, राजेंद्र रावले, मृणाल सोनी, गोविंद दैया धोपटे आदी उपस्थित होते.
गांधीजींचे विचार हे गांधीजी वारल्यानंतर आजही देशासाठी तेवढेच आवश्यक आहे जे तेवढे पूर्वी स्वातंत्र्याच्या पूर्वी होते. गोडसेच्या 3 गोळ्यांनी गांधीजींची हत्या तुम्ही करू शकत नाही. माणूस भलाही या ठिकाणी गेला, परंतु त्यांचे विचार, त्यांचा आदर्श, त्यांनी दिलेली शिकवण ही समाजासाठी अत्यंत आवश्यक आहे. आज सरकारसुद्धा त्यांच्याच नावानी देशामध्ये सर्वीकडे योजना राबवत आहे. त्याचं महत्त्वाचं कारण आहे की हा त्यांचा जो उदात्तपणा होता, मोठेपणा होता आणि गांधीजींचे विचार हे फक्त भारतासाठीच नाही तर संपूर्ण जगाने ते मान्य केले आणि भारताची ओळखच गांधीजीच्या माध्यमातून संपूर्ण जगामध्ये होत आहे. त्यामुळे अशा या महान नेत्याला, महान आत्म्याला आणि महात्म्याला, बापूला आम्ही या दिनी आमची श्रद्धांजली अर्पण करतो आणि बापूचे विचार आणि त्यांची विचाराच्या माध्यमातून आम्हा तरुण पिढीला आणि सर्वच लोकांना प्रेरणा सतत मिळत राहो, हीच या ठिकाणी बापूजींना आम्ही श्रद्धांजली.
अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.